सध्या अनेक नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतात. ते चेहरे किंवा त्यांच्या भूमिका चाहत्यांना आवडतात सुद्धा. पण काही असे चेहरे जे प्रेक्षक कधीच विसरत नाही किंवा त्यांनी साकारलेल्या भूमिकांचा कधीच विसर पडत नाही. अशीच एक अभिनेत्री म्हणजे rutuja dharmadhikari. झी मराठीवरील ratris khel chale या मालिकेतून ऋतुजा घरोघरी पोहोचली. तिने साकारलेली सुशीला म्हणजेच सुशल्याची भूमिका फारच गाजली. असं असून सुद्धा ऋतुजा आता अभिनयापासून दूर आहे. तर जाणून घेऊया ती सध्या काय करते. झी मराठीवरील ratris khel chale ही मालिका फारच गाजली. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात यश मिळवलं. पण ज्या पात्राची जास्त चर्चा झाली ते म्हणजे सुशीला उर्फ सुशल्या, आणि त्यामुळेच ऋतुजाला सुद्धा ओळख मिळाली. तिने साकारलेली सुशल्या चाहत्यांना फारच आवडली. नंतर ऋतुजा झळकली ते कलर्स मराठीवरील बिग बॉस सीझन एक या पर्वात. बिग बॉसमध्ये सुद्धा तिच्या नावाची चर्चा झाली. एका गेममध्ये तिच्या हाताला इजा झाल्याने तिला हा शो अर्ध्यावरच सोडावा लागला. पण त्यानंतर मात्र ती फारशी कुठे दिसली नाही. सध्या ती कलाविश्वात जरी ऍक्टिव्ह नसली तरी ती तिच्या सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असते. ती सध्या तिच्या फिटनेसवर काम करते हे तिच्या सोशल मीडियावरून कळतंय. ती आता डान्सकडे सुद्धा वळल्याचं दिसतंय. ती तिच्या सोशल मीडियावर तिच्या बेली डान्सचे व्हिडिओ शेअर करत असते. नुकताच महिला दिनानिमित्त तिचा सत्कार झाल्याचे फोटो तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलेत. तर तुम्हाला ऋतुजाला कोणत्या नवीन भूमिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.